बघू इकडे ये, कशी बॅग आहे. वाव, नन्नाची आहे. इकडे इकडे बघू. वाव, अनुची बॅग किती छान आहे. कोण दिलं? नन्ना दिला. असं केला. बघू बघू इकडं कशी आहे बॅग. Anvi, वाव, अनुची बॅग किती छान आहे. गाडी आली इकडे, गाडी आली. अनुची बॅग किती छान आहे. धर खाऊ. अरे चांगलं आहे, धर. अरे चांगलं आहे बघ, ऍक्ट करते. हा केक आहे, धर. केक आहे, केक आहे, पायनॅपलचा केक आहे. खा, खाऊन बघ. थोडं खाऊन बघ, मग घे. मी खाते मग. ए Anvi, Anvi चालली बॅग घालून शाळेत. आहे ना अनु? इकडे ये. कुठं चालली? तिकडे जाऊन ये, तिकडं तिकडं जा. कुठं चालली तू? शाळेत चालली. बापरे. हा हा, ते भुबू अंगावर येते. Anvi ये इकडं. भुबू अंगावर येते. कमी ये. नाही खात. ओके बा, नाना बोलवते बघ. आवाज दे नानाला. शाळेत चालली म्हण. कुणाची बॅग आहे ती? कुणाची बॅग आहे? हा, ते चावतंय कुत्र. इकडे ये, कुत्र चावतंय. इकडे लवकर. हा, चावतंय कुत्र. गाडी आली. बापरे. प, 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 प.